नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. 14, 15, 16, 17, 18, 19, 20 जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. दररोज एका एका भागात दोन दोन दिवस एका एका भागात मुक्काम करणार आहे आणि जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. वडे नाले करणारा पाऊस राहणार आहे, काही काही ठिकाणी रिमझिम राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जशी वापसा भेटेल तसं तुम्ही तुमचे तण नियंत्रण करून घ्या, म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. पण राज्यामध्ये सांगायचं झालं 26 जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण एक मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की राज्यामध्ये यावर्षी जुलै महिन्यात चांगला पाऊस होणार आहे म्हणून सांगितलं होतं. आणि तुम्ही बघा आज म्हणजे कालचंच बघा, काल ह्या 2-3 दिवसामध्ये खामगाव म्हणजे खामगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला की काही काही जणांच्या शेतामध्ये लिंबोणीचे झाडं होते, तर लिंबोणीच्या झाडाच्या वरतून पाणी गेले, म्हणजे काही काही शेतामध्ये 8-8, 9-9 फुटाचं पाणी गेले. आणि परत एक सर्वांना एक सांगू इच्छितो, कारण की काय झालं की पाऊस पडल्याच्या नंतर राज्यामध्ये काय होतं की पुलाच्या फरशीवर पाणी येतं. माझी सर्वांना विनंती आहे की पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास ते पूल ओलांडू नका, कारण की काय झालं कधी ते पूल पडलेला असू शकतो, कधी खड्डा पडलेला असतो आणि अशा घटना घडाल्यात, म्हणून सर्वांना एक विनंती, कारण की हे जे 10 ते 26 जुलैचा जे पाऊस पडणार आहे, 10 ते 26 जुलैपर्यंतच्या दरम्यानचा पाऊस पडणार आहे, वडे नाले येणार, वड्या नाल्याला पाणी येणार आहे. आणि काय करतात, आपल्याला घरी जायची घाई असल्यामुळं पुलं ओलांडतात. म्हणून माझी सर्वांना एक विनंती, पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास पुढे जाऊ नका म्हणून ही सर्वांना विनंती. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक.